श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र या संस्थेच्या माध्यमातून 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर या कालावधीमध्ये 36व्या वर्षांमध्ये श्री दत्त जयंती उत्सव साजरा झाला. या निमित्ताने विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्ताने श्री गुरुचरित्र वाचन तसंच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. रविवारी या ठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव आणि श्री सत्यनारायण पूजन आणि बलिपूर्णाहुती, 11 अलंकारांचं अर्पण या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा लाभ मोठ्या संख्येने भाविकांनी घेतला. 8 ते 10 दिवस या ठिकाणी भाविकांसाठी अक्षरशः मांदियाळी निर्माण झाली होती. श्री चेतन तांडेल, वैभव तांडेल, स्वप्नील तांडेल यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री स्वामी समर्थ. दिंडोरी प्रणित आणि श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्र, मिठबंदर पवित्र, ठाणे पूर्व यांचा आमचा हा आजचा 36वा दत्त जयंती सप्ताह आहे. ह्या केंद्राला गेली 36 वर्ष आज पूर्ण झालेली आहेत आणि दरवर्षी आम्ही दिंडोरी प्रणित आणि गुरुप्रणित असे सर्व उत्सव स्वामींचे करतो. आज दत्त जयंती सोहळा आमचा 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर असा हा साजरा होत आहे. आज आमच्या इथे 12:39 या दिवशी दत्त जन्म उत्सव आहे. दरवर्षी आम्ही हा उत्सव उत्साहात साजरा करतो. आमच्या या केंद्रामध्ये स्वामी जयंती, नवरात्र, श्रावण महिना, स्वामी पुण्यतिथी असे विविध प्रकारचे कार्यक्रम सुरू होतात, असतात. कैलास 36 वर्षापूर्वी कैलासवासी बापूसाहेब तांडेल यांनी हा केंद्राची स्थापना केली.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.